टॉप टेन घडामोडींचा आढावा घेतल्यानंतर आता काही बातम्या आपण सविस्तररित्या पाहणार आहोत. सुरुवात करूयात राजकीय गोटातल्या बातमीनं. Eknath Shinde आणि Amit Shah यांच्या बैठकीतली INSIDE STORY समोर आली. Eknath Shinde यांनी राज्यातील भाजप नेत्यांची अमित शहांकडे तक्रार केली आहे. भाजपमधील नेते स्वबळाची भाषा करतायत, शिवाय शिवसेनेचे नगरसेवक फोडत असल्याबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. शिवसेनेचा एनडीए मध्ये सन्मान राखला जाईल असं आश्वासन Amit Shah यांनी Eknath Shinde यांना दिल्याचं सूत्रांनी कळवलंय. दोन्ही पक्षांनी एकमेकांचे पक्षप्रवेश थांबवणं गरजेचं असल्याचं Amit Shah यावेळी सांगितलेलं आहे. शिवसेनेत भाजपकडून कोणालाही घेतलं जाणार नाही असं आश्वासन Eknath Shinde यांना दिल्याचं सूत्रांची माहिती आहे. राज्यातील भाजप नेत्यांना सूचना द्याव्यात ही एकनाथ शिंदेंनी अमित शहांकडे विनंती केली होती. दरम्यान Eknath Shinde यांचा रोख रवींद्र चव्हाण यांच्याकडे असल्याची माहिती आहे. रवींद्र चव्हाण यांच्याबद्दल अमित शहांकडे नाराजी व्यक्त करण्यात आलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, ही महत्वाची अशी बैठक पार पडली Eknath Shinde आणि Amit Shah या बैठकीतली INSIDE STORY नेमकी काय आहे?
बिलकुल, या बैठकीचा चर्चेचा मुद्दा होता तो म्हणजेच की महायुती अंतर्गतला वाद जो आता चव्हाट्यावर आलेला आहे, म्हणजेच की एकीकडे स्वबळावरची भाषा केली जाते तर त्यावर सुद्धा आक्षेप जो आहे तो घेण्यात आलेला आहे आणि दुसरीकडे शिवसेनेचे जे काही पदाधिकारी आहेत, त्याचबरोबर नगरसेवक आहेत, ते इनकमिंग करण्याचं काम भाजपचं सुरू आहे असे आरोप लावले आणि यासाठी जबाबदार रवींद्र चव्हाण असल्याचं सांगण्यात आलेलं आहे आणि त्याचबरोबर भाजपचे महत्वाचे नेते सुद्धा यासाठी जबाबदार असल्याचं तक्रार जी आहे ती Eknath Shinde यांनी केलेली आहे. त्यावर Amit Shah यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की शिवसेनेचा कुठेही अवमान केला जाणार नाही, शिवसेना हा एनडीए मधला घटक पक्ष आहे आणि शिवसेनेचा आम्ही सन्मान करणार. त्यामुळं दोन्ही पक्षांनी अशा प्रकारचे प्रवेश एकमेकांना फोडणं हे थांबवणं गरजेचं असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्याचबरोबर Eknath Shinde यांनी सांगितले की राज्यातील जे भाजपचे नेते आहेत की जे स्वबळावरची भाषा करतात आणि त्याचबरोबर महत्वाचे नेते जे आहेत शिवसेनेचे ते तोडण्याचा प्रयत्न करत आहेत, तर त्यांना सूचना द्याव्यात केंद्रीय स्तरावरून. तर त्या संदर्भामध्ये कदाचित Amit Shah हे सूचना देतील, परंतु भाजप आणि शिवसेना यांच्यामध्ये कोणताही वाद असू नये, कारण याच्यामुळे विरोधकांचं फावतं असं मुद्दा जो आहे तो Eknath Shinde यांनी मांडलेला आहे. त्यामुळं उद्धव ठाकरे असेल किंवा इतर गटाला ताकद मिळू शकते अंतर्गत धुसफुसीमुळे. त्यामुळे महायुतीमधलं चांगलं वातावरण राहावं, एकोप्याचं वातावरण राहावं यासाठी आपण प्रयत्नशील असल्याचं सुद्धा सांगण्यात येत आहे. त्यामुळे आता पाहावं लागेल की यापुढे नेमकं केंद्रीय स्तरावरून कोणता मेसेज जो आहे तो जातोय राज्य राज्यातील भाजपच्या नेत्यांना आणि शिवसेना आणि भाजपमधलं हे जी नुरा कुस्ती आहे ती इथेच थांबते का ते पण बघावं लागणार आहे. बिहारचे आज नितीश कुमार यांचा शपथविधी आहे, त्यानंतर कदाचित भाजपचे, कारण देवेंद्र फडणवीस हे बिहारमध्येच आहेत. जाताना ते दिल्लीला थांबून चर्चा करण्याची शक्यता आहे का, किंवा बिहारमध्येच पाटण्यामध्ये सर्वच महत्वाचे नेते आहेत तर तिथे सुद्धा या संदर्भामध्ये चर्चा होऊ शकते का? कारण तिथे Eknath Shinde पण आहेत, अजित पवार पण आहेत आणि देवेंद्र फडणवीस पण आहेत. मग अशा वेळी तिथे पण चर्चा होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
निश्चितच रामराजे, त्यामुळे दोन्ही पक्षांमधली दरी ही कमी होते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद रामराजे या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.